तालुक्यात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाची गळती सुरूच मार्केट कमिटी माजी सभापती प्रशांत शेजाळ यांचा शेकडो कार्यकर्त्यांच्या सह हो, जनशिवराज्य शक्ती पक्षात जाहीर प्रवेश आगामी निवडणुकीत संधी देणार कदम मिरज तालुक्यात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाची गळती सुरूच असून नाराज झालेले पदाधिकारी कार्यकर्ते हे मोठ्या प्रमाणात जनसिराज्य शक्ती पक्षात प्रवेश करत आहेत जनसिराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समीदा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली जिल्ह्यामध्ये आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने पक्ष बांधणी जोरात सुरू आहे आज जनशिराज्य शक्ती समितीदा कदम यांच्या उपस्थितीमध्ये करोली टी येथील मार्केट कमिटीचे माजी सभापती प्रशांत शेजाळ सरपंच हेमंत पाटील उपसरपंच किशन चंदन चंदनशिवे शशिकांत जगताप तंटामुक्ती अध्यक्ष नंदकुमार शेटे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला यावेळी ज्येष्ठ नेते महादेव कुरणे कुर्णे शहर जिल्हाध्यक्ष डॉक्टर पंकज मेहत्रे जिल्हा संघटक सलीम पठाण, मिरेषरा अध्यक्ष योगेश दरवंदर, कुपवार अल्पसंख्याक शहर जिल्हा अध्यक्ष कासमुल्ला, प्रदीप सातपुते, आदित्य सावनके, अनुराज देवकाते, विनायक शेरवंदे, आर्यन सोनोने, मंतेश कुरणे इत्यादी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये संधी देऊन महायुतीची ताकद देणार असे आश्वासन समितीदादा कदम यांनी दिले आहे. आज कर्लीटी सर्वच सरपंच सोसायटीचे চেয়ারম্যান सर्व सदस्य ग्रामपंचायत सर्व सदस्य दादा यांच्या नेतृत्वाखाली जनस्वराज्य पक्षामध्ये आम्ही प्रवेश करत आहोत दादा यांचं नेतृत्व गेले जवळजवळ पंधरा वीस वर्ष आम्ही पाहतोय की विकासासाठी विकासाच्या मुद्द्यावर बऱ्याच वेळेला मी त्यांच्या पक्षात नसतानासुद्धा आमच्या गावातील बऱ्याच कामं त्यांनी आमची केली आणि अजून बरेच कामाच्या बाबतीत विकासाच्या बाबतीत आमची कामं बरीच गावामधली राहिलेली आहेत त्यामध्ये रस्त्याची कामं असतील अंतर्गत रस्त्याची कामं असतील किंवा आमच्या कार्यकर्त्यांच्या वैयक्तिक अडचणी असतील त्या सर्व गोष्टी व्हाव्यात त्या दृष्टिकोनातून आम्ही जनस्वराज्य पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आज या ठिकाणी करुरिटी येथील एक आक्रमक नेते म्हणजे ज्यांचं काम नाव आणि काम बोलत ते आमचे सहकारी मित्र प्रशांत दादा शेजाळ यांचा आज जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये प्रवेश झाला ज्यावेळेला मार्केट कमिटीचे ते सभापती होते एक खूप चांगल्या पद्धतीनं काम त्यांनी मार्केट कमिटीमध्ये के केलं गावाच्या विकासासाठी एक चांगला त्या ठिकाणी त्यांचं योगदान आहे कवठे तालुक्याच्या विकासामध्ये त्यांचं मोठं योगदान आहे त्याचबरोबर सामाजिक आणि राजकीय तर सर्वच गोष्टींमध्ये फार मोठं त्यांचं त्या ठिकाणी ते सहभाग आणि असणारा एक त्यांचा पंचकृषीतील कार्याचा उराका बघून जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये आम्ही सगळ्यांनी त्यांचा त्या ते ठिकाणी प्रवेश घेतला येणाऱ्या काळामध्ये प्रशांतदा त्यांच्या सर्व सहकार्यांना मोठ्या प्रमाणात पक्ष ताकद देईल चांगल्या पद्धतीचं कार्य त्यांना करण्यामध्ये आपण आपण त्यांना त्यांच्या सहकार्यांना मदत सह करणार आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये सर्व स्थानिक स्वराज संस्थेमध्ये निवडणुकीमध्ये महायुती म्हणून ताकदीने प्रशांतदाच्या भाग आम्ही सगळे राहू त्याचबरोबर त्यांनी त्यावर त्यावेळेला महायुतीबरोबर सगळ्या ताकदीने निवडणुकी लढवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही त्यांच्याबरोबर आज चर्चा केली आणि एक चांगलं नेतृत्व आमच्या पक्षाला मिळालं या त्यांचं त्याचबरोबर लिटी गावचे सरपंच उपसरपंच ग्रामपंचायत सदस्य सोसायटी चेअरमन सर्व सदस्य या सगळ्यांचं मी पक्षात मनापासून स्वागत करतो आणि येणाऱ्या काळामध्ये फार चांगल्या पद्धतीचा विकासात्मक दृष्टिकोन ठेवून कसं करता येईल याचा प्रयत्न आम्ही सगळेजण करणार आहोत